आपण पाहत आहात Satyadarshan News.
शांतिगिरी महाराजांनी E V M कक्षाला हार घातला आणि गुन्हा दाखल. लोकसभा दोन हजार चोवीसच्या देशातील पाचव्या आणि महाराष्ट्रातील पाचव्या आणि शेवटच्या टप्प्याचे मतदान होत आहे. महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यात एकूण तेरा जागांवर सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू झाले आहे. मतदाराचा उत्साह दांडगा आहे. लोकशाहीने दिलेला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सकाळपासून विविध मतदारसंघात मतदारांच्या रांगा लागल्या आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघात दुपारी एक वाजेपर्यंत अठ्ठावीस पॉईंट एकावन्न टक्के मतदान झाले आहे. यातच आता नाशिक लोकसभा मतदारसंघात नवाच वाद निर्माण झाला आहे. येथील अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी मतदान कक्षाला आर घातल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. यापूर्वी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या महिला नेत्या, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी देखील ई व्ही एम कक्षाला हार घालून त्याची पूजा केल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. शांतिगिरी महाराजांना आज मतदानाच्या दिवशी मतदान करताना ई व्ही एम कक्षालाच हार घातल्याने खळबळ उडाली आहे. त्र्यंबकेश्वरच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या मतदान केंद्रावर मतदान करण्यापूर्वी हार घालून नमस्कार केला. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या नियमाचे उल्लंघन झाल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणी गुन्हा देखील दाखल झाला आहे. आपण ई व्ही एम मशीनला हार घातला नाही तर मशीनच्या बाहेर लावलेल्या भारतमातेच्या फोटोला हार घातल्याचे स्पष्टीकरण शांतिगिरी महाराज यांनी केले आहे. माझे हे कृत्य नियमाचे उल्लंघन आहे याची आपल्याला कल्पना नव्हती. नियम तोडण्याचा माझा उद्देश नव्हता. निवडणुकात पैसे आणि दारू वाटणाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही. आमच्यावर मात्र गुन्हा दाखल झाला आहे. आमच्या विरोधात हे कारस्थान असल्याचे शांतिगिरी महाराज यांनी सांगितले.